1982 सालचा एक किस्सा. फ्रान्समधील गुप्तहेर संस्था S-TECEचे प्रमुख काउंट अलेक्झांड्रे डबमरेंचे यांना 1970च्या दशकामधील जगातील सर्वश्रेष्ठ 5 गुप्तहेर प्रमुखांची नावे सांगण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी सांगितलेल्या 5 नावामध्ये भारतातील एक प्रतिभाशाली दूरदर्शिता असणारी व्यक्ती सामील होती. ती व्यक्ती होती spy master RN Kao, म्हणजेच रामेश्वरनाथ काओ. भारताची रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजेच रॉचे पहिले प्रमुख, इंदिरा गांधी यांचे विश्वासू, बांगलादेश निर्मितीमधील मुख्य सूत्रधार, सिक्कीमच्या भारतातील विलिनीकरणातील कळीची भूमिका बजावणारे, महत्त्वाच्या युद्धांमध्ये विरोधकांची रणनीती हाणून पाडणारे असे हे RN Kao. Kao हे प्रसिद्धी, वाहवाही यापासून कायमच दूर राहिल्याने लोकांना त्यांच्याबद्दल मोजकीच माहिती आहे. पण आज आपण या व्हिडिओमधून spy master RN Kao यांच्याबद्दल अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विनायक शिंदे, आझाद मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. RN Kao यांचा जन्म 10 मे 1918मध्ये वाराणसीतील एका काश्मीरी पंडित घराण्यात झाला. वडील द्वारकानाथ काओ हे त्या काळी डेप्युटी कलेक्टर होते. पण RN Kao 5 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर काओ हे मुंबईत चुलते त्रिलोकीनाथ यांच्याकडे वास्तव्यास होते. शालेय शिक्षण मुंबईतच रामकृष्ण मिशनमध्ये पार पडले. पुढे लखनौ युनिव्हर्सिटीमधून त्यांनी BAची पदवी मिळवली. इलाहाबाद विश्वविद्यालयातून MA पूर्ण केले आणि लॉला ॲडमिशन घेतले. सोबतच स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा चालू केली. 1940मध्ये त्यांची इंडियन पोलीसमध्ये निवड झाली. 7 वर्षे काम केल्यानंतर त्यांना IBमध्ये भरतीची संधी मिळाली आणि इथूनच RN Kao यांची सर्वश्रेष्ठ स्पाय मास्टर बनण्याची वाटचाल सुरू झाली. पुढे नेहरूंचे सिक्युरिटी इन्चार्ज, परदेशी पाहुण्यांची सुरक्षा अशा जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. याच दरम्यानचा एक किस्सा. 1961मध्ये राणी एलिझाबेथ भारत दौऱ्यावर आल्या होत्या. लोकांना अभिवादन करत असताना राणीच्या दिशेने कोणीतरी एक वस्तू जोरात फेकली. ती वस्तू चुटकीसरशी ज्या व्यक्तीने पकडली ती व्यक्ती काओ हेच होते. यावर काओ यांना राणीकडून गुड कॅच असा अभिप्राय मिळाला. यामुळे काओ राष्ट्रीय नेत्यांच्या गुड बुक्समध्ये आले. 1962चे चीनशी युद्ध, 1965मध्ये पाकिस्तानच्या कुरघोडी हाणून पाडणे यामध्ये काओ यांनी मोलाची कामगिरी बजावली. या काळात IBला आलेल्या अपयशामुळे भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने एखादी पॉवरफुल गुप्तहेर यंत्रणा उभारणीची गरज भासू लागली. तेव्हा इंदिरा गांधी यांनी काओ यांच्या मदतीने RNAW ची निर्मिती केली. या संस्थेचे पहिले प्रमुख म्हणून काओ यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. काओ यांना बांगलादेश निर्मितीचे शिल्पकार असं म्हटलं जातं, कारण 1971 सालच्या युद्धात त्यांच्या गुप्तहेरीच्या जोरावर पाकच्या हल्ल्यांबद्दल अगोदरच माहिती मिळालेली असायची. त्यामुळे पाकिस्तानचे सर्व हल्ले यशस्वीरित्या परतावून लावले गेले. या युद्धात भारतीय आर्मी फ्रंट फूटवर असली तरी काओ हे लिडिंग फ्रॉम बॅक या भूमिकेत लक्षणीय कामगिरी करत होते. बांगलादेश निर्मिती संबंधित एक त्यांचा किस्सा आहे. बांगलादेश निर्मितीच्या 25व्या वर्षपूर्तीनिमित्त एक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमात kao हे सभागृहातील शेवटच्या रांगेत बसले होते. तेव्हा एक बांगलादेशी पत्रकार येऊन त्यांना म्हणतो, सर, तुम्ही तर स्टेजवर असायला हवं होतं. kao त्यावर म्हणाले, नाही, मी काहीही केलेलं नाही, असं म्हणून सभागृहातून ते निघून जातात. kao यांना प्रसिद्धी झोतात येण्याची आवड कधीच नव्हती हे यावरून स्पष्ट होते. सिक्कीमचे भारतात विलिनीकरण घडवून आणण्यात kao यांची रणनीती कारणीभूत होती. चोग्याल घराण्याविरुद्ध नाराजी निर्माण करण्यासाठी स्थानिक पक्षांची मदत घेण्याचे धोरण kao यांनीच सुचवले होते. त्यामुळे 16 मे 1975 रोजी सिक्कीम भारताचे 22वे राज्य म्हणून घोषित करण्यात आले. अशा प्रकारे शिल्पकलेची आवड असणारे kao हे बांगलादेश आणि सिक्कीमच्या निर्मितीचे शिल्पकार ठरले. 1977मध्ये मोरारजी देसाई यांच्या कार्यकाळात kao यांनी आपला राजीनामा दिला. त्यांच्यावर आणीबाणी काळात इंदिरा गांधींना मदत केल्याचा आरोप लावण्यात आला होता. पुढे त्यांची त्यातून निर्दोष सुटकाही झाली. 1981मध्ये इंदिरा गांधी जेव्हा पुन्हा पंतप्रधान झाल्या तेव्हा rn kao यांनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार या नव्या भूमिकेत काम केले. त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीत त्यांना K Shankaran Iyer, IAS Hasanwala, PN Banerjee, doctor Phadke यांची सोबत मिळाली. kao यांच्या ग्रुपला kao boys असं म्हटलं जात होतं. यामागे देखील एक किस्सा आहे, तो म्हणजे अमेरिकेचे पूर्व राष्ट्रपती जॉर्ज बुश सिनियर यांनी त्यांना एक kao बॉयचे शिल्प गिफ्ट दिले होते. kao यांनी त्या शिल्पाची फायबरची प्रतिकृती RNAWच्या कार्यालयात लावली होती. 2002 साली स्पायमास्टर kao यांचे निधन झाले. गोपनीयतेला अग्रस्थानी ठेवणाऱ्या kao यांनी संपूर्ण जीवनात केवळ एकदाच मुलाखत दिली होती, पण त्यांनी बरीच गुपिते, महत्त्वाची माहिती लिहून किंवा रेकॉर्ड करून ठेवली होती. पण 2025 नंतरच ही माहिती प्रसिद्ध करण्यास सांगितलं होतं. त्यामुळे 2025 उजाडला असताना ही माहिती प्रसिद्ध केली जाईल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.